शास्त्री बुवा, हा इथं काय करतोय?
हा होय, बसला असेल त्या टवाळाची वाट बघत.
अहो.
अरे राणू, अरे हे काय करतोस बाबा?
नाथ महाराज, माझी एक विनंती आहे तुम्हाला.
बोल ना.
तुम्ही माझ्याकडे जेवायला यावं अशी माझी लई इच्छा आहे.
<laughs> अरे एवढंच ना, उद्याच येतो मग.
काय म्हणता महाराज, तुम्ही उद्या माझ्याकडे जेवायला येत आहे?
येतो
संधी वस्ती वाट बघते बघा तुमची.
येतो येतो,
मी येतो तुम्हाला उद्या का.
ये ये.
वय.
पांडुरंग नमस्कार नमस्कार. काय म्हणावं या नाथ महाराजांना, अहो सरळ त्या राणूकडे जेवायला निघाले.
अधर्म अधर्म! या शूद्राकडे जेवायला जायचा म्हणजे विटाळ करून घ्यायचा.
शास्त्री बुवा, उद्या तो नाथ कीर्तनाला देवळात आला ना की त्याला आपण इथेच आणूयात. बघूयात त्या महारवाड्यामध्ये त्या राणूकडे कसा जेवायला जातोय ते.
बरोबर आहे बरोबर आहे. अहो, आता मी पडतो गडी मनुष्य, माझं कसं ऐकणार होते?
उद्या पाहू त्या नाथाकडं.
पहा पहा.
vitthal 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 vitthal.
नाथ महाराज, अहो वीणा विसरून कुठे निघालात?
अरे वीणा कशाला?
कशाला म्हणजे? देवळात जायचं ना तुम्हाला?
अरे मी राणूकडे चाललोय भोजनाला.
म्हणजे आज तुम्ही देवळात कीर्तनाला जाणारच नाही?
<laughs> अरे राणूचं घर आणि देऊळ काही वेगळं आहे का?
ऐकलं का? राणू बाहेर येऊन थांबलाय केव्हाचा.
हो निघालच. vitthal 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 vitthal.
अहो आई साहेब, तुम्ही तरी अडवायचं त्यांना. अहो देऊळ सोडून एका शूद्राकडे भोजन शोभतं काय त्यांना?
मग त्यात काय झालं? माणूस जातीवरून थोर ठरत नाही, तर वर्तनावरून तो श्रेष्ठ किंवा क्षुद्र ठरतो.
छे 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 छे. अहो पण देवळातलं कीर्तन सोडून एका शूद्राकडे भोजन.
कीर्तनातून मनशुद्धी होते तर कृतीतून आचारशुद्धी होते श्रीखंड्या.
आता या ब्राह्मणांची गंमतच करतो.
vitthal vitthal vitthal.
हरे कृष्णा हरे कान्हा मन रंजना मोहना. हरे कृष्णा हरे कान्हा मन रंजना मोहना.
हरे कृष्णा काना मनरंजना गोपींच्या मोहना. हरे कृष्णा काना मनरंजना गोपींच्या मोहना.
हरे कृष्णा हरे कान्हा मन रंजना मोहना. हरे कृष्णा हरे कान्हा मन रंजना मोहना. आले संत घरी तरी काय बोलून शिनवावा. आले संत घरी तरी काय बोलून शिनवावा. ऊस गोड झालाय म्हणून काय मुळा सकट खावा. ऊस गोड झालाय म्हणून काय मुळा सकट खावा. प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावा. अरे प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावा. गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावा.
काय सांगावं त्या पगडीवाल्या शास्त्री बुवांना, त्या एकनाथा बरोबर नाचतोय.
अहो तो एकनाथ तिकडे धर्म बुडवायला लागलाय, तिथे महारवाड्यात जेवतोय.
काय सांगताय शास्त्री बुवा, ते पहा तिथं एकनाथ नाचतायत.
बघा बघा पहा.
आता देव अंगी आलाय म्हणून काय भलत्याच बोलावे. देव अंगी आलाय म्हणून काय भलत्याच बोलावे.
भगवी वस्त्रे केली म्हणून काय जगाशी नाडावे, भगवी वस्त्रे केली म्हणून काय जगाशी नाडावे. वडील रागे भरले म्हणून काय जीवेची मारावे, वडील रागे भरले म्हणून काय जीवेची मारावे. अरे घरचे दिवे झाले म्हणून काय आड्याशी टांगावा. अरे कृष्णा अरे काना मन रंजना मोहना, अरे कृष्णा अरे काना मन रंजना मोहना, अरे कृष्णा अरे काना मन रंजना मोहना, अरे कृष्णा अरे काना मन.